नमस्कार, मी Rinesh Ranjan. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मैं भी आजकल शायरी करने लगा हूं, जरा दोस्तों गौर से सुनिए. चार दिन की चांदनी में कितने खुश थे शिंदे जी, चार दिन की चांदनी में कितने खुश थे शिंदे जी, मतलब निकल गया जब कमल का, पल में विदाई बंदे की. मंडळी, एखादा निर्णय तुम्हाला चार दिवस आनंद देऊ शकतो, नव्हे तर चार वर्ष तुम्हाला हर्षित करू शकतो, खुश करू शकतो, परंतु तुम्हाला मिळालेल्या क्षणिक आनंदाने बारा करोड जनतेच्या बारा पिढ्या बर्बाद करणाऱ्या परंपरेचा पायंडा या महाराष्ट्रात तुम्ही जर पाडत असाल तर तुम्ही घेतलेला सुरत मार्गे गुवाहाटीचा निर्णय हा चुकीचा की बरोबर हे तुम्हाला तुमचा काळ आणि तुमची नियती सांगत असते, हे लक्षात घ्या. त्याप्रमाणे काळाने तुम्हाला जे संकेत आता दिले आहेत ते अतिशय भयंकर आहे, अतिशय गंभीर आहे आणि त्याची चाहूल Shinde सेनेच्या सर्व नेत्यांना लागली आहे. मंडळी, अख्ख्या महाराष्ट्राला जे ठाऊक होतं तेच घडताना हल्ली महाराष्ट्रात दिसत आहे. हे काहीही नवीन नाही, हे भाकीत अनेकांनी केलं होतं. यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून द्या, दिसते ते दिसू द्या आणि उरलेलं पाप झाकून घ्या. अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रात एक नवीन, अतिशय नवी कोरी न नवकोरं कल्चर राजकीय बाजारपेठेत यांनी आणलं आहे. ज्याला त्याला सोबत घेऊन यानं त्या प्रकारे सत्ता मिळवावी, नंतर चाळणी लावावी, चाळणी लावून त्यांना गाळावे आणि उरलेला कचरा बिनधास्तपणे किनाऱ्यावर फेकून द्यावा. मंडळी, जे तुम्ही दररोज माध्यमांवर ऐकता, बघता आणि वाचता आहात ते खरंच आहे. तेव्हा महायुती सरकारमधील या तिघांचेही स्टेटमेंट्स अगदी नकली वाटतात. तिघे कोण ऐका. त्याचं एकमेव कारण म्हणजे खरं पाहिलं तर तिघांचेही विचार आणि राजकारण करण्याची नवी पद्धत अतिशय वेगळी आहे. या तिघांपैकी अजित पवारांचं काहीतरी वेगळंच सुरू असतं, हे तुम्हाला ठाऊक असेल. जमीन घोटाळे, साखर कारखाने, बारामती, काटेवाडी आणि जास्तीत जास्त पुणे इथपर्यंत त्यांचा प्रवास होत असतो, दिल्ली, मुंबई. आणि त्यांच्या मागे असलेले तुम्हाला माहिती आहे आगडबुवांचे जे जथ्थे असतात त्या ते जथ्थेच त्यांना सोडवत नाही. उद्याच्याला फडणवीसांनी हाकलून त्यांना दिलं तर काटेवाडीचे काका त्यांच्यासाठी जिंदाबाद आहे. काका मैं वापस आ रहा हूं आपके घर में, thank you so much. परंतु या त्रिकुटातले एकनाथ बाबा मात्र कुठे जातील, त्यांना जागाच नाही, त्यांना कुठेच जागा उरली नाही. मंडळी, Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेने कडेकोट दारं बंद करून ठेवली आहेत, मातोश्रीचे दारं बंद केले आहेत त्यांनी. तिथे शिंदेंना अजिबातही प्रवेश नाही हे महाराष्ट्राला ठाऊक आहे आणि Eknath Shinde तिकडे जाणार पण कशाला हे त्यांनाही ठाऊक आहे.
मग ही पाळी एकनाथ शिंदेंवर अशी का आली? तेच मंडळी, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर असं म्हणायला अजिबात हरकत नाही. तिकडे मालवणमध्ये, सिंधुदुर्गमध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तुम्हाला ठाऊक असेल Ravindra chavan पैसे वाटताना फिरतायत असा आरोप Shinde सेनेचे आमदार Nilesh Rane यांनी ते आरोप केले आहेत. आणि फक्त आरोपच नाही तर स्टिंग ऑपरेशन करून त्यांनी भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या घरी धाड टाकून पंचवीस लाखांची पिशवी पकडली आणि लागलीच निवडणूक आयोगाकडे तक्रार तक्रार देखील केली आणि पत्रकारांना देखील हा इतल्ला त्यांनी दिला. मंडळी, आपण ते व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिले असतील, बघितले असतील. मग हा प्रकार झाल्यानंतर Ravindra chavan यांना पत्रकारांनी घेरलं. Ravindra chavan पत्रकारांना पाहून पळ काढण्याच्या बेतात होते, परंतु पत्रकार तर शेवटी मंडळी पत्रकारच असतात. त्यांनी त्यांच्या चव्हाणांच्या धावत्या वाहनाचा पाठलाग केला आणि Ravindra chavan यांना शेवटी पकडलं आणि माईक पुढे केला. त्यांना प्रश्न विचारला, निलेश चव्हाण यांनी तुमच्यावर केलेल्या आरोपांवर तुम्हाला काय म्हणायचं आहे? तेव्हा उत्तर देताना Ravindra chavan म्हणाले, मला फक्त दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे. अर्थात दोन तारीख तुम्हाला ठाऊक असेल, दोन तारखेला निवडणुका आहेत, तीनला रिझल्ट आहे. त्यामुळे याचा अर्थ काय काढायचा, तर याचा सरळ सोट अर्थ असा आहे, स्पष्टपणे सांगायचं झाल्यास Shinde सेनेचा निरोप समारंभ त्यांना साजरा करायचा आहे आणि ती तारीख देखील त्यांनी ठरवलेली आहे. भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रात ताकद वाढली आहे. ही ताकद एकनाथ शिंदेंच्या मदतीने आणि अजित पवारांच्या मैत्रीतूनच वाढली हे या दोघांनाही ठाऊक आहे. कुणाला? शिंदेंना आणि पवारांना. परंतु भारतीय जनता पार्टी या सहकार्याला विसरली आहे. तशीही त्यांची गरज केव्हाच संपलेली होती तुम्हाला ठाऊक होतं, कारण गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला, एकट्या भाजपाला एकशे बत्तीसचा घेघाल आकडा मिळाला आहे मंडळी. त्यामुळे त्यांना महाराष्ट्रात कुणाचीही गरज उरली नव्हती. त्यामुळे दोन हजार एकोणतीसचे स्वप्न त्यांनी आताच रंगवणे सुरू केले आहे, हे लक्षात घ्या. Ajit Pawar आणि Eknath Shinde तर सोडा, हे दोघं सोडा, पण हल्ली जे जे बहुजन भाजपात आहे, प्रामुख्याने सांगतोय लक्षपूर्वक ऐका, जे जे बहुजन भाजपात आहे त्यांच्या देखील बुडावर लाथ मारून हे त्यांना हाकलणार आहे, हे देखील निश्चित घडेल. हे तुम्ही लिहून घ्या. ज्या पद्धतीने एकनाथ खडसेपासून तर पंकजा मुंडेंपर्यंत त्यांनी लोकांना फेकल्यागत केलं आहे, वापरा आणि फेकून द्या, त्याचप्रमाणे हल्ली भाजपाचा ढोल वाजवणारे जेवढे बहुजन आहेत भाजपात त्या सर्वांना ते हाकलणार आहे. आज उद्या केव्हा तरी, तारीख निश्चित नाही, पण हे घडेल मंडळी, निश्चित आहे. त्यानंतर जे भांडभंडारी अंधभक्त मतदार आणि समर्थक आहेत महाराष्ट्रातले, त्यांची देखील एक दिवस वाट लागणार हे देखील ठरलेलं आहे. त्यामुळे आयाराम गयाराम हे येणाऱ्या काळात महाराष्ट्राला लवकरच बघायला मिळेल हे लक्षात घ्या मंडळी. त्यामुळे एकनाथ शिंदेंचं आता भाजपावर जे प्रेम आहे ते एकतर्फी प्रेम प्रकरण सुरू आहे, लक्षात घ्या.
आणि एकतर्फी प्रेमाचं रूपांतर कशात होत असते हे महाराष्ट्रातील जनतेला आता नव्यानं सांगण्याची गरज नाही, त्याचे परिणाम काय होत असतात. शेवटी एकनाथ शिंदेंची गती होताना जेव्हा Uddhav Thackeray धडधडीत डोळ्याने बघतील आणि महाराष्ट्रातील जनता बघेल, तसा तसा या प्रकरणाचा सरळ फायदा हा सहानुभूती म्हणा किंवा आणखी काही म्हणा, हा भविष्यात फायदा उद्धव ठाकरेंना होईल हे तुम्ही लिहून घ्या. मग राहिली गोष्ट अजित पवारांची, तर त्यांच्या मागे अंजली दमानिया हात धुवून लागले आहेत हे तुम्हाला ठाऊक आहे. दमानियांना भाजपानेच अजित पवारांच्या पाठीमागे लावलं आहे असा अंदाज अनेकांचा महाराष्ट्रातून येतो आहे, असा कयास आहे, असा असा अंदाज आहे. हात कुणाचाही असो, परंतु शेवटी लोक एकच म्हणताना दिसत आहे मंडळी, Eknath Shinde आणि Ajit Pawar या दोघांनीही दोघांचीही करणी सारखीच आहे. केलेल्या कामाची सजा शिक्षा त्यांना मिळेल. त्यामुळे या दोघांचे परिणाम देखील एकसारखेच येतील असा अनेकांचा अंदाज आहे. भारतीय जनता पार्टी यांनी एकला चलो रे ही भूमिका सध्या घेतली आहे, फक्त महाराष्ट्रात नाही बरं का, अख्ख्या देशात. त्यामुळे अनेकांचा बेवफा सनम होईल हे निश्चित आहे. त्यामुळे Ajit Pawar आणि एकनाथराव शिंदे या दोघांनीही एखाद्या समुद्राच्या किनाऱ्यावर बसून मिळून दोघांनी मिळून आता एकच गीत गायला पाहिजे. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का. मंडळी, अशी गंमत दोघांची झाली आहे. असो, आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचे विचार, तुमचं मत जाणून घेणं अतिशय आवश्यक आहे. बिनधास्त लिहा. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण महाराष्ट्रात कुठल्या परिसरात राहता ते मात्र कमेंट करताना आवर्जून नमूद करा, म्हणजे आम्हाला आनंद होईल. तुर्तास आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Rinesh Ranjan या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मंडळी. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, वाटलं तर व्हायरल करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.